तर मित्रांनो, आता ही गाडी खाली होत आली आपली. ही गाडी खाली झाली का निघूया घरी. आपल्याला हे भाडं जाता जाता भेटलं, म्हणजे आपण एक भाडं मारून आल्यानंतर ना, पहिलं भाडं आल्यानंतर आपण घरीच निघालो होतो, तितक्यात हे भाडं आलं, त्यामुळे जाता जाता मारून दिलं हे पण भाडं.
दादा, तुम्ही गाडी लावली का ती मोठी?
हा, ही माझी.
पटकन सांगा काय पाहिजे तुम्हाला कॉफी?
दोन समोसे द्या.
पुढं इथं देऊ का बाहेर?
द्या, पार्सल द्या. आता इथं नाही खाता येणार ना. गरम आहे ना ताई?
10 रुपयाला एक. मिरची टाकू दादा?
हो, टाका टाका. गरम गरम समोसे.
गरम आहे एकदम.
Hello guys, good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो, कशा आहात? मजेत आहात ना? तर मित्रांनो, आपण आता घरून नाक्यावरती आलेलो आहे आणि आज उन्हाचा चांगलाच तडाखा आहे, चांगलंच कडक ऊन पडलेलं आहे. सकाळी खूप थंडी आणि आता मस्तपैकी ऊन पडलेलं आहे. तर बघा हा आपला नाका. तर मित्रांनो, आता बघूया आपण आपल्याला कुठला आणि केव्हा भाडं येतं ते. ओके. मित्रांनो, आज जेवणाची वेळ झालेली आहे आपली आणि भूकही लवकर लागली आज. म्हणजे काही वेळ झाला नाही तसा, साधारण 12:45 वाजला, म्हणजे 12:45 झालेले आहे, पण भूक लागलेली. त्यामुळं मित्रांनो, चला आता आपण जेवण करूया. आणि आपला मेनू बघा आज आहे खिचडी आणि काय डिंक लाडू आहे. <laughs> तर चलो खाना खाएंगे. तर मित्रांनो, जवळजवळ 2 वाजून 10 मिनटं झाले ना, आपल्याला भाडं लागलेलं आहे. तर ते भाडं असं आहे की इथून हे ज्ञानेश्वर नगर आहे ना, तिथून 3 काउंटर घ्यायचे आणि पाटील नगरला पोहोचवायचे आहे. त्याच्यासाठी आपण आलेलो आहे बघा आता इथं लोडिंग करण्यासाठी. हे बघा, आपली गाडी इथून आपल्याला घ्यायची आहे. 3 काउंटर घ्यायचे, त्याच्यापैकी एक काउंटर काढताय बघा आता. हे बघा.
खाली बघा, खाली बघा.
मागे या, मागे या, आता मागे या.
नाही, वरती चढा, सरकवू नका तसं.
एक साईडला घ्या, या बाजूला घ्या, या बाजूला. इकडं रवी, इकडं दीपकच्या इकडे घ्या. इकडं, हा, म्हणून तर इकडे घ्या, म्हणून इकडे घ्या. अरे काचे म्हणून इकडे, अरे इकडे नाही, नाही इकडे रवी. अरे हे आहे ना बाई सपोर्ट याला वरती, त्याच्यामुळे टिकून घ्या. हा.
पुढं दोन जण जाते उचलायला त्यांना, ते एकट्याकडनं नाही होणार ते.
एक ठेवलं, खूप जड आहे ते. पाच सहा माणसं लागले उचलायला, इतकं जड आहे ते.
याला आता बाजूला करून द्या. याला असं इकडे काढून दे पुढं.
थांबा थांबा, आता एक अजून एक पाईप त्याची आम्ही आणलोय.
लवकर असं करू इकडे.
एक पाईप होता अजून.
सारखं इकडे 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 घ्या, या बाजूला, इकडच्या बाजूला घ्या असं.
थोडं
हे काढा नाही थोडं बाहेर, याला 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 काढ ना मस्त, काढ बाहेर.
थोडी एवढं थोडं काढ, नीट नीट थोडं घ्या ते.
काढ. सोड
बस बस बस, थांबा आता. बघा, आता उचलून परत तिकडे घ्या. तुम्ही तो पाईप काढ पुढे टाक.
टाकले बास घ्यायचं.
दुसरं कपाट खूप जड आहे, हेवी खूप, पूर्ण ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर आहे त्याला, त्यामुळे खूप जड आहे.
उचलून तिकडे घे. आता हे मागून उचलून टाकायला लागेल.
बस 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 बस. अरे पाईप आता इथे.
त्या काउंटरच्या खाली ना स्टीलचे पाईप टाकलेले, नळाचे पाईप, त्याच्यामुळं ते ना सोपं येतं आहे इकडं आणायसाठी, पाईपमुळं सोपं जात आहे.
पाईप. आता ना, आता ना
पाईप एकदम तोंडाशी घे.
काढ, काढ. हा बस. तिथं पाय पकड हा. येऊ दे ना, लोट. ते पाय.
आता जागे आला आम्ही जाणार.
दोन मिनिटं ठेवा, एक या बाजूला, एक त्या बाजूला. पाईपावर नका ठेवू, पाईपावर नका ठेवू, पाईपावर.
पाईपमुळं सोपं झालं एकदम मला.
तो तिकडे टेकला गेला.
उचल बुवा. मस्ती उचल.
उचल उचल वर.
घे पाईप पुढे घे.
उचल मस्की. बस.
सरळ करायचं होतं ते पाईप.
इकडे घ्या मस्की
पाईपमुळं एकदम सोपं गेलं, सोपं जातं आहे, जड वाटत नाही. पाईपमुळं आरामशीर येऊन जायला. तर मित्रांनो आता हे 3 काउंटर आहे ना लोडिंग केलेले आहे बघा हे. आता आपल्याला जायचं पाटील नगरला ते खाली करायला. चलो.
काढा गाडी काढा बस. आपल्या नाक्यावरून जरी गेले तरी जाता येते.
बरं तू बस भाऊ त्यांच्या गाडीवर, तू बस ना गाडीवर त्यांच्या.
नाही, जाऊ दे.
हां हां मग अरे शिंदेचे सर
शिंदेचे. अजित पवार.
काय आता बघू, आता सर्व नवरदेव आता बाशिंग बांधून बसेले, कोण येतं निवडून आता बघू.
कोणाचं लग्न लागतं?
<laughs> निकाल 15 तारखे 16 तारखेला निकाल आहे. सर्व नवरदेव बाशिंग बांधून बसलेले, आता 16 तारखेला निकाल लागेल. <laughs> लग्न त्यांचं 15ला आहे.
15ला लग्न, 15ला.
<laughs> बरोबर आहे की नाही रे? <laughs> तर या उड्डाणपुला खालून आपण जाऊ, राईट मारून सरळ अंबड पोलीस चौकी जाऊन सरळ. विजयनगर. हे बघा, आपण इथं आलेलो आहे. आता इथं काउंटर खाली करायचे बघा. हे बघा, इथं उतरण्यासाठी आता आपण
नाही नाही, काउंटर लावले तुम्हाला उभं बी राहिले. काउंटर लावले ना तुम्हाला उभं पण राहिले.
येऊ दे, ढकल ढकल रे मस्के, ढकल ढकल.
आला उचला रे.
खींचो खींचो.
खालचं आहे ना, खालचं जर खोललं ना आला येते.
आता एकच राहिलं फक्त, तेच जड आहे.
असं इकडे कर ना थोडं इकडे असं.
त्या भिंतीला टच करायचं.
चला, आपली गाडी पण खाली झाली बघा. तर मित्रांनो, आपण ते काउंटरचं भाडं मारून नाक्यावर आल्यानंतर आहे ना, तर बराच वेळ झालेला आहे, पण आपल्याला काही भाडं लागलेलं नाही. तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ इथंच थांबू. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, तुमच्या काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो, हसा, हसत राहा आणि इतरांनाही हसवत राहा. तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत okay, bye bye, see you. तर मित्रांनो, घरी जाता जाता आपल्याला आता एक भाडं लागलेलं आहे सेंटरिंग मटेरियलचं. हे बघा, हे काका आहे आपल्या बरोबर. तर ते सेंट लॉरेन्स शाळा आहे ना, तिथून सेंटरिंग मटेरियल घ्यायचं आणि दत्त चौकात पोहोचवायचं आहे. तर हे बघा, हे काका आहे बरोबर मटेरियल भरायला. हे बघा, आता आपण चाललोय आता सेंट लॉरेन्स शाळेजवळ. याच्या पुढंच आहे आता सेंट लॉरेन्स शाळा आहे ना. आता हे मोरवाडी आहे आणि मोरवाडीच्या पुढंच आहे आता. हे बघा, सेंटरिंग मटेरियल भरण्यासाठी आलेलं बघा. सेंटरिंग मटेरियल आहे सर्व. आणि बघा इथला परिसर. चला, लोड झाली आता गाडी आपली, निघूया आपण दत्त चौक. मित्रांनो, आता आपण खाली ते सेंटरिंग मटेरियल भरलं, ते खाली करण्यासाठी आलो बघा.
तर मित्रांनो, आता ही गाडी खाली होत आली आपली. ही गाडी खाली झाली का निघूया घरी. आपल्याला हे भाडं जाता जाता भेटलं, म्हणजे आपण एक भाडं मारून आल्यानंतर ना, पहिलं भाडं आल्यानंतर आपण घरीच निघालो होतो, तितक्यात हे भाडं आलं. ते पण जाता जाता मारून दिलं हे पण भाडं.
अरे उतर खाली, लाव तिकडून खाली.
जेव्हा आपली गाडी झाली बघा.
ते डबा काढ जाता मला.
मित्रांनो, आता जवळजवळ 6:30 वाजत आलेले आहे आणि आपण 12:30ला जेवण केलं, त्यामुळे भूक खूप लागलेली आहे. तर मग नाश्ता करण्यासाठी बघा आपण इथं आलेलो आहे, हे प्रगती समोसा म्हणून. तेव्हा हे प्रगती समोसा आहे ना, इथं आलेलो आहे. तिथून आपण समोसे घेऊ.
दादा, तुम्ही गाडी लावली का ती मोठी?
हा, ही माझी.
पटकन सांगा काय पाहिजे तुम्हाला, कॉफी कितक्या पुढं इथं देऊ का बाहेर?
दोन समोसे द्या. द्या, पार्सल द्या. आता इथं नाही खाता येणार ना. गरम आहे ना ताई?
10 रुपयाला एक. मिरची टाकू दादा?
हो, टाका टाका. गरम गरम समोसे.
गरम आहे ते.
मित्रांनो, आपण आता नाश्ता घेऊन आहे ना, इथं आलेलो आहे नाश्ता करण्यासाठी. बघा, हा बघा आपला समोसा आणि ही मिरची. भूक खूप लागलेली आहे मित्रांनो. आज लवकर जेवण केल्यामुळे ना लवकर भूक लागली. मित्रांनो, या प्रगती जो समोसा आहे ना, त्याचं वैशिष्ट्य असं आहे, ते फक्त 10 रुपयाला मिळतं आणि खूप चविष्ट असतं आणि गरम गरम असतं. बाहेर 17-18 रुपयाला आहे, यांच्याकडे फक्त 10 रुपयाला मिळतं, पण चविष्ट असतं आणि खूप चांगलं असतं. बघा, हे मस्त क्वालिटी एकदम चांगली आहे त्यांची, एकदम चांगली क्वालिटी आहे. आणि बघा ह्या इथला परिसर आजूबाजूचा. या रुंगटाच्या बिल्डिंग आहे, ही पण रुंगटाची बिल्डिंग आहे आणि ती समोर दिसते ना ती पण रुंगटाची बिल्डिंग आहे. आणि हे साई साया हॉस्पिटल बघा. भूक खूप लागली होती, जबरदस्त भूक लागली होती. मित्रांनो, नाश्ता झाला, बरं वाटलं. भूक लई केव्हाची लागली होती, पण वेळच ॲडजस्ट झाला नाही. दुसरं भाडं लागल्यामुळं वेळ मिळाला नाही. ते दुसरं भाडं मारलं आणि मग आता नाश्ता केला, तर आता जरा बरं वाटतं. चला ओके, घ्या सर्वांची, तुम्ही सर्वांची काळजी घ्या आणि आनंदी राहा. ओके.